कधी तुम्हाला असं वाटतं का की जणू सर्व मार्ग बंद झालेत, जणू तुम्ही कितीही धडपडलात तरी यश तुमच्यापासून दूरच आहे, जणू तुमचं नशीबच दगडात कोरून ठेवलंय? हे विचार लाखो लोकांच्या मनात येतात, पण ज्याला विश्वास सापडतो त्याचं आयुष्य बदलू लागतं. आजचा आपला हा अनुभव एका अशाच सामान्य पण विश्वासू स्वामी भक्ताचा आहे. अमोल नावाचा तरुण, पुण्यात राहणारा, परिस्थितीशी लढणारा आणि अंतर्मनात एक आवाज शोधणारा. अमोलच्या आयुष्यातील एक अंधारलेला काळ होता. त्याचे वडील स्ट्रोकमुळे अंथरुणाला खिळलेले, आई उच्च रक्तदाब आणि मधुमेहाने त्रस्त. घराची जबाबदारी पूर्ण त्याच्यावर, पण शिक्षण पूर्ण करूनही नोकरी मिळत नव्हती. दररोज काम शोधण्याची धडपड, लोकांचे नकार आणि आप्त संकटांकडून आलेली उपेक्षा. तो दिवस त्याच्या आयुष्यात फार कठीण होता. जवळच्या मित्रांकडून अपमान आणि हातात फक्त वीस रुपये. स्वामी, आता काय करू? जीव दिला तरी कळत नाही की जगावं तरी का, असा विचार त्याच्या मनात चमकून गेला. त्या निराश मनाने तो निघाला. पावसाचे हलके थेंब, काळसर आकाश आणि मनात वादळ. पण पाय थांबले अखंड हरिनामाच्या आवाजाजवळ, एका छोट्याशा मंदिरासमोर. श्री Swami Samarth मंदिर, एक साधं पण दिव्य भासणारं मंदिर. तो आत गेला, नजर खाली, हृदय कोसळलेलं. आणि तिथे एका छोट्याशा लाकडी चौकटीत एक आजचा स्वामी संदेश होता. कष्ट करत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. संकट आली तर समज की यशाचं द्वार जवळ आलं आहे. अमोल डोळे बंद करतो आणि नकळत त्याच्या गालावरून अश्रू ओघळतात. त्या दिवशी काहीतरी वेगळं घडलं. तो घरी परततो आणि पहिल्यांदाच स्वतःच्या समस्या न गृहीत धरता वडिलांसाठी गरम पाण्याची पट्टी लावतो, आईसाठी औषध नीट लावून ठेवतो आणि त्याच रात्री एक डायरी काढतो. आजपासून दररोज मी स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास ठेवणार आहे.
दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला एक कॉल सेंटरमधून कॉल येतो इंटरव्ह्यूसाठी. त्याने आधीही तिथं अर्ज केला होता, पण उत्तर मिळालं नव्हतं. तो जातो आणि इंटरव्ह्यू अगदी शांतपणे देतो, कारण त्याला माहीत आहे स्वामी आहेत. तो इंटरव्ह्यू पास होतो. महिन्याच्या शेवटी पगार हातात येतो आणि तोच दिवस त्याच्या वडिलांच्या एम आर आय रिपोर्टसाठी उपयोगी पडतो. पुढील काही महिन्यामध्ये तो मेहनत करत राहतो. रोज सकाळी तो ऑफिसला जाण्याआधी एक स्वामी संदेश वाचतो. कधी सहन करा, मी आहेच. कधी कुठे थांबू नका, माझा हात तुमच्या सोबत आहे. हळूहळू त्याचे मित्र बदलतात, त्याची ऊर्जा बदलते. एक दिवस तो स्वतः म्हणतो, मी बदललो नाही, फक्त स्वामींनी मला ओळखायला शिकवलं. एक दिवस स्वामींच्या सेवकाने अमोलकडे येऊन विचारलं, भाऊ, तुम्ही रोज मंदिरात फूल व मिठाई ठेवता, कोणासाठी? तो हसतो आणि म्हणतो, स्वतःसाठी नाही, त्या प्रत्येकांसाठी ज्यांचं मन कोसळलेलं आहे आणि ज्यांना स्वामींचा एक संदेश बदलून टाकेल. आता अमोलच त्या मंदिरात दररोजचा स्वामी संदेश लिहून लावतो. या अनुभवातून काय शिकायला मिळतं? जेव्हा आपण अंधारात असतो तेव्हा एखादी ज्योत हवी असते आणि स्वामींचे संदेश म्हणजे ती ज्योत आहे, ज्यामुळे पायाखालची वाट दिसू लागते. तो फक्त शब्दांचा संच नाही, तो एक दैवी संवाद आहे, एक खूण आहे, एक स्पंदन आहे. तो तुमच्या मनाशी बोलतो आणि जर तुम्ही हृदयानं ऐकलं तर तुमचं आयुष्य नव्याने रंगवतो. अमोलसारख्या हजारो लोकांच्या आयुष्यात हे घडलं आहे. स्वामींच्या एका संदेशाने कोणाचं लग्न ठरलं, कोणाला हरवलेली नोकरी मिळाली, कोणाचं आयुष्य बदललं. कारण जिथं मानवी प्रयत्न संपतात तिथं स्वामींची कृपा सुरू होते. आज जर तुम्हीही तणावात असाल, मार्ग हरवलेला वाटत असेल, संकटात असाल, तर डोळे मिटा आणि फक्त एक वाक्य म्हणा, जय जय स्वामी समर्थ.
तू आहेस म्हणून मी चालतो, तू हात धर, बाकी मी करीन. या क्षणाला तुम्ही कोणालाही पाठवा, हा अनुभव, ही शक्ती आणि हा विश्वास कदाचित त्यांच्या आयुष्यातला तोच संदेश ठरेल ज्यामुळे आयुष्यच बदलून जाईल. स्वामींचा प्रत्येक संदेश हे ब्रह्मांडाचं तुमच्याशी थेट बोलणं असतं. तो फक्त शब्दांचा क्रम नाही, तो तुमच्या आत्म्याशी जोडलेला एक दिव्य संवाद असतो. ऐका, समजा आणि कृती करा. कारण जेव्हा तुम्ही हालचाल करता तेव्हा स्वामी तुमचं आयुष्य घडवायला सुरुवात करतात. आणि लक्षात ठेवा, तुम्ही एक पाऊल पुढे टाका, स्वामी हजार पावलं तुमच्या पुढे वाट पाहत उभे आहेत. कारण ते फक्त देव नाहीत, ते तुमचे रक्षण करते, तुमचे मार्गदर्शक आणि तुमच्या प्रत्येक श्वासामागचं बळ आहेत. स्वामींच्या संदेशाने कित्येकांचं नशीब पालटलं आहे आणि आज तोच चमत्कार तुमच्याही उंबरठ्यावर उभा आहे. विश्वास ठेवा, कारण विश्वास म्हणजेच स्वामी आणि स्वामी म्हणजेच अंतहीन शक्ती, जी तुमचं अंधारलेलं आयुष्य प्रकाशाने भरून टाकते. Jai Jai Swami Samarth. तुमच्या जीवनातही अशीच दिव्यता, शांती आणि अपार कृपेचा वर्षाव सतत होत राहो.